चिपळूणमधील स्थानिक कामगारांना बडतर्फ केल्याचं प्रकरण. गाणे-खडपोली M I D सीतील कामगारांच्या उपोषणाचा चौथा दिवस. चौघांची प्रकृती खालावल्यामुळे उपोषणकर्त्यांचा उद्रेक. साफयीस्ट कंपनीच्या गेटवर आंदोलकांनी ठिय्या मांडलाय. कंपनीने दोनशे एकवीस स्थानिक कामगारांना बडतर्फ केलंय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी रवींद्र कोकाटेंनी.
Chiplun तालुक्यातल्या गाणे सायफिस्ट कंपनीच्या या अ, परिसरामध्ये आहोत. आपण अशा प्रकारे बघतोय पोलिसांचा बंदोबस्त आहे, एस आर पी इथे आलेली आहे, नागरिकांचा इथं उद्रेक आपल्याला पाहायला मिळतोय, महिलांचा समावेश मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसतोय. परिसरातले नागरिक आहेत, प्रचंड द क- त्रासाला कंटाळलेले आहेत आणि काही दिवसांपूर्वी दोनशे एकवीस कामगारांना बडतर्फ केलं होतं आणि या उपोषणाला बसले होते. आता चौथा दिवस आहे. काय सांगाल एकंदर काय अ, झालं आणि काय इथं तुम्ही आलात?
आम्ही इथं आलो, म- काल गाड्या अडवल्या आम्ही, म्हणून त्या महिला मंडळाच्या एसटीतून आल्या, तिथं गेटवर आम्ही अडवलेली. आता दोन कामगार आले, त्यांना म्हटलं तुम्ही I D card दाखवा, तर त्यांनी एक जण I D card दाखवत होता, तर त्या साहेबांनी त्याच्या मानाला असं गचुटीला धरून आत पाठवला. आणि दुसरा आला तर तो म्हणतो मी परमनंट आहे. मग म्हटलं तू परमनंट आहेस ना, तर थांब जरा इथं, तर तो थांबाय कबूल नाही, तो उलटा आम्हाला जबाब देऊन गेलाय.
चार दिवस झाले, अ, सव्वीस सप सप्टेंबरला जी कंपनी बंद झाली, मॅनेजमेंटनी इथं उभं राहून सांगितलं. पावसामध्ये आमचे कामगार, आमचे नवरे असतील किंवा आमचे भाऊबंद असतील, पावसामध्ये उभे होते, तरी पण त्यांनी मॅनेजमेंटने आतून काय सांगितली की प्रोडक्शन थांबलंय म्हणून आम्ही कंपनी बंद ठेवलेली आहे. मग प्रोडक्शन थांबलंय ना, कंपनी बंद ठेवलात ना, मग पोरांना काय बोलले की चार दिवसामध्ये आम्ही तुम्हाला काय ते निर्णय सांगतो, चार दिवसात तुम्हाला कामाला घेऊ.
दादा काय सांगाल, काल आयुक्त आले होते, आयुक्तांनी भेट दिली होती, काय सांगितलं?
बघा, काल सुद्धा आयुक्तांचा एक माणूस आला होते, कदम साहेब आले होते. आज सुद्धा जे आयरे साहेब आलेत, आयरे साहेबांशी आमची चर्चा झाली. बेले साहेब होते, आयरे साहेब होते आणि आमचे अबुशेठ होते, सर्व आमचे सन्मानित सर्व कार्यकर्ते होते. आमचा जो विषय होता कालपासून गेली दोन महिन्यांचा एकच विषय त्यांचा जो समोर येतोय की वीस कामगारांना आम्ही कामावर हजर करून घेणार नाही. मग आयरे साहेबांशी ज्यावेळी चर्चा झाली आमची की वीस कामगारांना तुम्ही का आतमध्ये घेणार नाही, याचं कारण आम्हाला द्या.
अशा प्रकारे या ठिकाणी कंपनीच्या गेटवरती या परिसरातल्या आणि गावातल्या महिला आहेत, या ठिय्या आंदोलन करून या ठिकाणी उभ्या आहेत. पोलिसांचा चोख बंदोबस्त आहे. रवींद्र कोकाटे, Jai Maharashtra, रत्नागिरी.
तर कामगारांच्या उपोषणाचा आज चौथा दिवस आहे. काही उपोषणकर्त्यांची प्रकृती अस्वस्थ झाली आहे.